मांडवा येथील सुरेश हत्याकांडातील मारेकऱ्यास अटक करण्यासाठी SDO यांना दिले निवेदन. दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी मांडवा येथील भागोराव तुकाराम साखरे यांच्या शेतातील विहिरीत मांडवा येथीलच रहिवासी असलेल्या सुरेश अनिल राठोड वय 22 वर्ष व आरती ज्ञानेश्वर साखरे वय 17 वर्ष या प्रेमी जोडप्याचा मृतदेह विहिरीत आढळून आला होता. यात महत्त्वाचे म्हणजे त्या दोघांना एकमेकास नायलॉनच्या पिवळ्या दोरीने घट्ट बांधलेले होते. या घटनेतील मृतक सुरेश अनिल राठोड यांच्या कुटुंबियांनी मृतक मुलीच्या कुटुंबातील ज्ञानेश्वर कोंडोबा साखरे व नामदेव कोंडोबा साखरे यांच्यावर हत्येचे आरोप केले. दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी उघडकीस आलेल्या या घटनेसंदर्भात दिनांक 14 ऑगस्टपर्यंत घटनेतील आरोपीबाबत कोणतीही कायदेशीर कारवाई करण्यात आली नसल्यामुळे अखेर कंटाळलेल्या राठोड कुटुंबियांनी गोरसेना सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आज दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी पुसद यांना लेखी निवेदन दिले आहे व या घटनेतील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
लताबाई उल्हास राठोड. काका, मांडवान जो कोण म वतच येती जेवण कर तो छोरा. 8:30-9 वाजता जेवण कीदो आणि पुन्हा मारसोबत मजाक बी कीदो की दादी हानू करण काहीतरी मजाक कीदो. तो वन काल आरो तो छोरा काही कच वर बाप, बेटा तू जेवण करलं नंतर तो काय काल आरे जो बोल. काय कोणी बाबा मित्र फोनच हानू करण के नाको जेवण करली तो आणि बारा चलो गो. बारा चले गेर नंतर जो घरे लोक बाटी खालते आणि सोगे सोगेच्या नंतर छे नि काय मग जो बाथरूमेन उठी ती और नंतर सगळं वो वर काका आणि वर बाप आणि वर जो भाई वो तिन्ही जण आहे वटाडे सारू. तर मग की हा छोरी तो मग काय की काय झालं भाऊ, तर ऊ काय कसं की अनिल कुठं आहे जरा मग काय की अनिल सुतोच सुतोच. जे नंतर हमार छोरान वटाडे वो वटाडे नंतर छे नि काय बारा लेगे आणि ओन काहीतरी विचार आहे तो तुझा मुलगा कुठं आहे, तो ई काय को की भाकती बेटो ही मित्रेसोबत तो तार छोरा छे. तो हम जो को देखेन लगे तो मग स्वतः हेन बाजूला हेन विचारी होना की बाबू काय हे गो तो वो काय गो की मार छोरी छेचा आणि वरो छोरा छेचा. जनाती हमने काही नींद आई कोणी जनाती हम जो कोण चारी वडी देखेन लगे पूर्ण लोक देखेन लगे. नंतर जो को 2:30-3 वाजता छोरा फोन आयो तो काय कच ई को छोरा बाबा तू कतची हानू हानू मार काने वाता घेऊन तू घरे लोक आयच विचारे सारू. तो ऊ काय कच बाबा मग वाशिमेन छू मारकन काय पिसा छे नी कती जायन काय हालचाल हेरो कोणी. वर बाप काय कच की बेटा तू जतई जर 20 वतई जाता तू कोर्टेम जमा हेजो.
नाहीतर तू वतच थांब, म आवचू। तो जनाती जाई वर मोबाईल जको कट वेगो, कट वेगो। जनाती जको हम प्रभाती ती जको देखरेख करेन लगे। घर काही बाटी खादे कोनी काय ना, पूरा लोक देखे माहित हेते वरे। वर नंतर बुधवारी म्हणजे ती 1-1:30 वाजता पतो लागो शेतकऱ्यांना की भा वो वावडी माई लाशे छ करन नाही। जना हमार घरे लोक कोई घर हेते कोनी, बाई मन क्या निनाणे चली गई थी, बाप देखेन चलो गो तो जना काही घर कोई हेते कोनी। तो से कोई भी चारी वडी लोक जाता है देखे और बाप न घर रहता, याडी न घर रहता, कोई नातेवाक न रहता, तो वो न वावडीर बार काढ नाके, काढ नाके तो काढ नाके, ओन रोडे प्लान मेल दिने, रोडे प्लान मेल दिने तो मेल दिने। हमार केणी आ री थी, और बाप से आते ती वटाए दानी हम। बापेर न सही लेता, वो जो कोण ले जाता आणि सरकारी दवाखाने में झल्ले गे। तो हमने अतराच केणी छ की छोरा जर काई मरो हे तो सोता, तो वो कडेन गाळा बांधन मरे वाळ र कोनी। तो हमार छोरा जको हमने जको न्याव चावच। हमार अंतकरण वरी छोरी मरगी, वो मान्य छ। और दांत पड़ रहे थे, मातो फूट रो तो हमार छोरा स्वतः जर काई मरो वाळ, तो हमने काई वर ई कोनी वाटे वाळ। पण हमार छोरान मारन सणी कुटेलार से गाळा बांधन ताणी हमार छोरान वावडी फेक मेले। और याडी बाप न रहता का वावडी माईती काढे? हमने पोलीसेन केणी छ। हाँ, के वो याडी बापेर सही लेर हम स्वतः देखे वाड़ रा। हाँ, तो और मोबाईल सुद्धा लाभरो कोनी छ छोरारो। मोबाईल पर सुद्धा छेई वरो कती। तो हमार और स्वतः जीवन मारन ताणी 3 दनेर बाद लाश जको, ओन जको वावडी फेक मेले, हम जको चार वडी ती देखेन तयार हेते, हमार घर जको बाटी छेनी, पाणी छेनी, 3 दनेर लोग जको देख रहे थे हम। तो हमार छोरान हमने न दकाता वावडीर बार काढ नाके। तो ये हमने न्याव चावच, हमार छोरा स्वतः मरो हे तो हमने काई वाटे वाटरो कोनी।
नमस्कार, माझे नाव जय राठोड आहे. मी गोरसेनेचा तालुका अध्यक्ष आहे. पुसद तालुक्यातील मांडवा येथे जी घटना घडली, ती घटना जर पाहिलं तर त्याची आत्महत्या नसून हत्या आहे असा प्रकार आरोप त्यांच्या घरच्या लोकांकडून होत आहे. आणि त्यांचे जे मृतक सुरेश राठोड आहे, त्यांचे वडील अनिल राठोड यांनी ग्रामीण पोलीस स्टेशन येथे लेखी तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीनुसार आतापर्यंत पोलीस प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली दिसून आली नाही व त्यांची PM report देण्यासाठी त्यांना आज उद्या, आज उद्या करत असे टाळाटाळ करत आहे. या प्रकरणामधील जे बी सदर आरोपी आहेत, त्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. त्यांच्याविरुद्ध 302 गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी. अन्यथा गोरसेना या सामाजिक संघटनेकडून येणाऱ्या 1-2 दिवसात जर त्यांना अटक करण्यात आली नाही व सुरेश राठोडला न्याय जर मिळण्यात आला नाही, तर गोरसेना या सामाजिक संघटनेकडून संपूर्ण पुसदमध्ये चक्काजाम आंदोलन करल्याशिवाय आम्ही राहणार नाही. यासाठी आज उपविभागीय अधिकारी साहेबांना गोरसेना या सामाजिक संघटनेकडून निवेदन देण्यात आलं. धन्यवाद.